तुमच्या समोरच्या पक्षाचा प्रदेश अध्यक्ष तीन वर्ष जलसंपदा मंत्री होता, होता की नव्हता? तुमच्या समोरच्या पक्षाचा प्रदेश अध्यक्ष तीन वर्ष जलसंपदा मंत्री होता. त्यांनी तेव्हा श्रीगोंद्याचं पाणी आठवलं? त्यांनी त्यांनी तेव्हा माणिक डिंब्याचा बोगदा आठवला? मी ओरडून थकलो. मी पहिला खासदार होतो त्या कालवा सल्लागार समितीमध्ये सांगायला की माननीय जयंत पाटील साहेब, बाकी काही नका करू, तुमच्या पहिल्या नव्वद किलोमीटरचं पूर्ण अस्तरीकरण करा, म्हणजे आम्हाला जो गेज लागायचा आहे तो गेज लागेल आणि श्रीगोंद्याला त्याचं हक्काचं पाणी मिळेल. रेकॉर्डिंग आहे. किती रुपये लागत होते? बारा कोटी रुपये फक्त. बारा कोटी रुपये मध्ये जर पहिल्या नव्वद किलोमीटरचं अस्तरीकरण झालं असतं तर चौदाशेनी पाणी सुटतं, अठराशेनी पाणी सुटलं पाहिजे, चौदाशेनी सुटतं, कारण की कालवा फुटाची भीती आहे. जिथं श्रीगोंद्याला सहाशेला नऊशेला पाणी आलं पाहिजे तिथं तीनशेचा गेज लागतो. हा प्रॉब्लेम.